MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम सोनोरी बपोरी गावातील सर्व महिला पुरुषांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत साफसफाई करून स्वच्छता मोहीम राबविली. यावेळी अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ कटियार यांनी जिल्ह्यामध्ये प्रथमच गावातील महिलांसोबत ऑनलाईन संवाद साधून मार्गदर्शन केले. त्यांच्या हस्ते महिलांना कचरा कुंडीचे वाटप करण्यात आले. सोबतच गावातील महिला बचत गटांच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. गावातील महिलांनी पुढे येऊन गावातील विकास करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजीव फडके, MURTIJAPUR पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बालासाहेब बायस यांनी मार्गदर्शन केले. उमेद अभियानाअंतर्गत उपस्थित अधिकाऱ्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, गावातील सर्व गणमान्य मंडळी, सर्व महिला, पुरुष मंडळी यांनी आपला मोलाचा वाटा देऊन स्वच्छता मोहीम यशस्वीपणे राबवून गावामध्ये नवचैतन्य निर्माण करून भविष्यात गावामध्ये सर्व योजना राबविण्याचा निर्धार व्यक्त केला. स्वच्छता मोहिमेला ग्रामपंचायत कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. यावेळी गावातील शाळकरी मुले, महिला, पुरुष तसेच वयोवृद्ध नागरिकांनी सर्व गावभर प्रभात फेरी काढून स्वतः हातात खराटा घेऊन रस्ते झाडून स्वच्छ केले. महिलांसोबत पुरुषांनी डफळीच्या तालावर आळीपाळीने लेझिम खेळून सर्वांचा उत्साह वाढविला. काहींनी तर फुगड्या घालून आपला आनंद व्यक्त केला. अशा प्रकारचे उपक्रम जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबविण्यात आले. मात्र सोनोरी येथे प्रथमच महिलांशी ऑनलाईन संबोधित करून विविध विषयांवर मार्गदर्शन केले. बचत गटातील सर्व महिलांनी एकत्र येऊन गावाचा विकास करण्यासाठी पुढाकार घ्यावा, या कामी जिल्हा परिषदेमार्फत सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.